नमस्कार, faktyojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर rte प्रवेश प्रक्रियेकरता अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर याच्यामध्ये आतापर्यंत एकोणतीस हजार अडुसष्ट विद्यार्थ्यांचे अर्ज कन्फर्म झालेले आहेत. तुम्ही पोर्टलवरती देखील पाहू शकता की ॲडमिटेड या टॅबवर क्लिक करून प्रत्येक शाळानुसार किती विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आतापर्यंत कन्फर्म झालेले आहेत तर हे पाहू शकता. तर याचा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. तर अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदत आहे. तर दरवर्षीप्रमाणे साधारणतः आठवडाभर याच्यामध्ये मुदतवाढ दिली जाते, त्यामुळे यावर्षी देखील मुदतवाढ अपेक्षित आहे. परंतु पालकांनी या अंतिम मुदतीपूर्वी लवकरात लवकर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म सबमिट करायचे आहेत. अनेक पालकांचा प्रश्न होता की आता एकोणतीस हजारापर्यंत अर्ज कन्फर्म झालेले आहेत, परंतु अजून बहुतेक पालक आहेत ज्यांनी डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत परंतु त्यांना कॉल आले नाही आहे, त्यामुळे आमचे अर्ज अपात्र झाले का असं समजायचं आहे का? तर पालकांना एकच विनंती तर की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्याचं काम संथ गतीने चालू असतं आणि प्रत्येक शिक्षण विभाग आहे तर डॉक्युमेंट व्हेरीफाय करून अठ्ठावीस तारीख येथे मुदत दिलेली आहे. त्यामुळे या अठ्ठावीस तारखेपर्यंत या पोर्टलवरती सर्वच संपूर्ण महाराष्ट्र राज्य आहे तर यांच्या अंतर्गत जे जिल्हे येतात तर यांच्यानुसार हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यामुळे बहुतेक पालक जे आहेत तुमचा अर्ज जर ॲडमिशन ॲडमिटेड असा मेसेज तुम्हाला आला नसेल किंवा तुम तर ॲडमिटेड या टॅबवरती जर तुम्हाला शाळांची यादीमध्ये जर एकसुद्धा नाव पाहायला मिळालं नाही तर त्या शाळेतले अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहेत, तुमचा अर्ज रद्द झालेला आहे तर असा अर्थ लावायचा नाही आहे. जेव्हा तुमच्या स्थानिक शिक्षण विभाग आहे तर यांच्यामार्फत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण होईल तेव्हा या ॲडमिटेड टॅबवरती तुमचं नाव उपलब्ध प्रत्येक शाळानुसार होणार आहे. त्यामुळे पालकांनी संभ्रमात राहायचं नाही आहे. अजून बहुतेक विद्यार्थ्यांचे अर्ज व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे, जसं व्हेरिफिकेशन होईल तसे ते आकडेवारी वाढणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अठ्ठावीस तारीख शेवटची आहे. त्यामुळे सर्वांनी कागदपत्र सबमिट केले असतील तर प्रतीक्षा करा, लवकरात लवकर तुमचे कागदपत्र व्हेरीफाय होऊन पोर्टलवरती अपलोड म्हणजे पोर्टलवरती अपडेट दिली जाणार आहे. तर अठ्ठावीस पर्यंत मुदत आहे, त्यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत हा आकडा इथे वाढलेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. rte प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जर काय तुमच्या शंका असतील तर आपल्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तर rte प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या faktyojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.